म्हणजे त्यांचे स्वतःचे ते पैसे नाही शेतकरी घाम घालतो शेतकरी बाजारामध्ये माल आणतो तो विकला जातो त्याच्या शेष जमा होतो आणि त्या शेषच्या पोटी जे पैसे जमा होतात तेच फक्त उधळलेले आहेत आणि ते थोडे फिरकी नाही तर तीस कोटी रुपये नाही तीस कोटी रुपयामध्ये पाचशे पाचशे टन बांध आणि पाचशे टन टोमॅटो क्रश करण्याचा केचपचा उद्योग त्याच्यामध्ये एक उभा राहिला असता त्या तीस मध्ये शेतकऱ्यांना कळतंय आता शेतकरी अडाणी राहिलेला नाही या सगळ्या शेतकऱ्यांना हे माहिती आणि त्यांची लक्षात आलंय ही आपल्या पैशाची लूट झालेली आहे आणि ती सन्माननीय सभापती आणि त्यांना साथ देणारे काही संचालक आहेत त्यांनी केलेले विरुद्ध हा जनआप्रोश आहे सरकार बाजार समितीने जागा काय नक्की बघा दोन गोष्टी आहेत पहिली गोष्ट म्हणजे जमिनीची आवश्यकता नव्हती याचं कारण असे की या बाजार समितीकडे दोन हजार दहा साली खरेदी केलेली तेरा एकर जमीन पुणे नाशिक हायवेला आहे आता जो नारायणगावचा नारायणगावचा जो बाजार भरतो त्याच्याबरोबर पाचशे मीटर अंतरावरती पुणे नाशिक हायवेला तेरा एकर जमीन सरकारने अधिग्रहित केली का खाजगी शेतकऱ्याचे आणि ती जमीन आमच्याकडे असताना त्याच्यामध्ये कोणतंही डेव्हलपमेंट नाही कोणती तिथे एकही एक एक बाजार भरलेला नाही ती जागा शंभर टक्के मोकळी तिथं पूर्ण बाजार समितीचा कारभार चालून एखादं दोन कोल्ड स्टोरेज होऊ शकतात एवढी जागा उपलब्ध असताना नवे जागे खरेदीची गरज नव्हती आहे एक भाग आणि दुसरा भाग जी जागा खरेदी केलेली आहे त्यांचं जागा मालकाचं आणि यांचं थोडस सातोलोटा आपण म्हणूयात यांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे मुळात त्या जागेचा व्यवहार करताना हे सांगितलं गेलं की बाजार समितीच्या कायद्यामध्ये रेडिरेटनरच्या चौपट दराने बाजार घेऊन जागा खरेदी करता येते तिकडचा तिकडचा त्यांनी रेडीरेटनर जो घेतला आहे दुय्यम निबंधक नारंगवा यांच्याकडून दोन लाख एक चा रेडी रेटनर घेतलेला आहे आणि मी स्वतः तो रेडिरेटनर आधी घेतलेला आहे त्याला स्लॅब ज्या वेळेला तुम्ही दहा गुंठे जमीन करता त्यावेळेला त्याला स्लॅब पडत नाही पण ज्यावेळेला तुम्ही बल्कमध्ये मोठ्या प्रमाणात पाच दहा एकर जमीन खरेदी करता त्यावेळेला त्याला स्लॅब लावा लागतो मूल्यांकन करताना आम्ही स्वतः ज्या दुय्यम निबंधकांकडून यांनी म्हणजे यांनी नाही आणलेलं जागा जे देतात त्यांनी ते मूल्यांकन आणलं शेवटी ते त्यांच्या हिशोबाचं आणणार मी आम्ही ज्यावेळेला स्लॅब स्लॅबच्या माध्यमातून ते आणलं रेडी रेकनर एक लाख पंचावन्न हजार सातशे शहात्तर रुपये गुंठ्याला प्रतिभाव इतकंच फक्त रेडी रेकनर येते दोन गोष्टी आहेत ठराव निश्चितपणाने काही झालेले आहेत की जागा घ्यायची पण पर्टिक्युलर ही जागा इतक्या भावाची अशा प्रकारचा कोणताही ठराव झालेला नाही आणि दुसरी गोष्ट की ज्या वेळेला ही जागा खरेदी करण्याचा ठराव आला त्यावेळेला आम्ही तीन संचालकांनी आमचा लेखी विरोध नोंदवलेला आहे आणि तो प्रोसिडिंगला देखील आला तो आम्ही संचालकांना देखील कळवलाय डीडीआर ला कळवलाय आर ला कळवलाय तरी देखील या मुजोड अधिकारी हा एआर जो बसलेला आहे इथे त्याला आम्ही विचारलं की त्यांनी रस्त्यावरूनच त्याची पाहणी केली आज जी ती जागा जागाची जमीन आहे ते टेबल टेबलने पण त्यांनी म्हणलं की त्याच्या सत्तरऐंशी फुटाचे फाटल घे जर साहेब आपल्याला वेळ असेल चला आम्ही तुम्हाला ती जागा दाखवतो पैशाची आज तुम्ही टाळे डोकले बागर समिती एवढ्यासाठी ढोकलं एक प्रतिकात्मक आंदोलन होतं ते टाळे ठोकलं शेतकऱ्यांचा निषेध व्यक्त केला शेतकऱ्यांचा आक्रोश व्यक्त केला तिथून पुढे एक कोणतंही चुकीचं काम करताना जराब बसावी त्याला कुठेतरी आपल्याला कोणतरी विचारणार आहे याची जाणीव व्हावी ह्या भावनेतून हे टाळे ठोकलेलं आहे आता टाळे ठोकल्यात आता शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही मेन ऑफिसला टाळे ढोकला आता ते आम्ही गेल्यानंतर टाळे काढून घ्या टाकतील कुपळ बाजार चालू आहेत आणि मेन बाजार समिती ती चालूच आहे ना आजही शेतकऱ्यांचे कांद्याची लिलाव लिला होत आहे तिथे आज कोणत नाही आतमध्ये कार्यालयाचं टाळे हे मुख्य बाजार समितीचं मुख्य केंद्र आहे कार्यालय आहे त्याच्यामुळे इथे टाळे ढोकल्याने शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाहीये शेतकऱ्यांचं नुकसान झाले या व्यवहारामुळे जी तीन लाख दीड लाख दोन लाख अशी किमतीची जमीन आहे ती सात लाख अकरा ला, हजार रुपयांनी घेऊन शेतकऱ्यांचे तीस कोटी रुपयांनी बर्बाद केलेली आहे घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा धन्यवाद